केंद्र शासनाच्या निर्देशानुसार या ठिकाणी शिक्षण सप्ताहाचे आयोजन केलेले आहे. तरी आज अठ्ठावीस जुलैला त्या सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे आणि तो दिवस स्नेह भोजन किंवा तिथी भोज या नावानं साजरा करण्यात येत आहे. तरी आज या ठिकाणी या भोजनाचं आयोजन केलेलं असून सर्व विद्यार्थी त्या भोजनाचा आनंदाने आणि रुचीपूर्ण असा आस्वाद घेत आहेत.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय रघुवीर समर्थ.